नैताळे धारणगाव खडकगाव येथे 1 कोटी रुपयांचा सभामंडपाचा अनावरण सोहळा माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांच्या हस्ते फीत कापून अनावरण सोहळा पार पडलाय. नाशिकच्या नैताळे धारण खडकगाव येथे प्रति गाणगापूर म्हणून ओळखला जाणारा या ठिकाणी दत्त देवस्थान असल्याने भाविकांच्या मनोकामना पूर्ण होतात अशी भावना देखील भाविकांमध्ये आहे. भाविकांच्या सुखसुविधेसाठी दत्त देवस्थान मंदिराचे ट्रस्ट मठाधिपती महेश गिरी महाराज यांच्यासह स्वखर्चातून व लोकवर्गणीतून भव्य 1 कोटी रुपयांचा सभामंडप बांधण्यात आलाय. याचा अनावरण सोहळा प्रसंगी धारणगाव या ठिकाणी माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ दाखल होतात. फटाक्याची आतिषबाजी करून त्यांच्या जंगी स्वागत करून रॅली देखील काढण्यात आली. तसेच दत्त देवस्थान मंदिर येथे महाआरती छगन भुजबळ यांच्या हस्ते करण्यात आली. छगन भुजबळ यांनी मीठाधिपती महेशगिरी महाराज यांचा सत्कार देखील करण्यात आला. तसेच माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांचा देखील सत्कार अनेक मान्यवरांच्या उपस्थित करण्यात आला. या ठिकाणी भक्त परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता.
सगळे कारागीर आले आणि आज ते मंदिर हेमाडपंथी मंदिर असतं तसं उभं राहिलं. जणू काही हजार वर्ष जुनं मंदिर आहे असं बाहेरून त्याचा एक रूप त्याला प्राप्त झालं. भक्त निवास आहे, मग पूजा अमुक तमुक भोजनगृह अनेक गोष्टी आपण केल्या. मागच्या कुंभमेळ्याच्या माध्यमातून कावनाईला आपण सुधारणा केल्या. तिथे 200-150 वर्षापूर्वी जे आहे कुंभमेळा तिथे भरत होता कावनाईला, पण जागा तिथे थोडी होती. आपापसामध्ये साधूंमध्ये मारामारी झाली, 150-200 लोक ठार झाले. आणि मग पेशव्यांनी निर्णय दिला की जे वैष्णव आहेत रामभक्त ते नाशिकला आणि जे शंकराचे भक्त आहेत शैव ते त्र्यंबकेश्वरला. आणि मग तिथून जे आहे तो कुंभ साजरा व्हायला लागला. पण त्या कावनाईला सुद्धा आपण जे आहे कोट्यावधी रुपये खर्च करून स्वरूपाने.
यावेळी मीठाधिपती महेशगिरी महाराज यांनी आपले मनोगत व्यक्त केलंय.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय श्री छगनरावजी भुजबळ साहेब या ठिकाणी आले. त्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी उद्घाटन सोहळा, अनावरण सोहळा या ठिकाणी मोठ्या स्वरूपाचा झाला. या ठिकाणी देवस्थानची परिस्थिती बघून साहेबांनी मोठा शब्द या ठिकाणी दिला की मोठ्या स्वरूपाचं या ठिकाणी पुरातन काळासारखं या ठिकाणी मंदिर बांधतील असे शब्द या ठिकाणी दिले. भुजबळ साहेबांचं खूप खूप आभार व्यक्त करतो आणि थांबतो.